नमस्कार मी डॉक्टर स्मिता तर्टे आपण पाहत आहात श्रीगोंदा ऑल महाराष्ट्र न्यूज जर आपण नवीन असाल तर लाईक करा सबस्क्राइब करा आणि शेअर करा संदीप जाधव आहे मी आता चौथी शिकते माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बारेगाव पिंपरी आहे माझ्या वक्तृत्वाचा विषय आहे स्त्री शिक्षणाचे महत्व पुस्तकाने माणसाचे मस्तक सुधारते पुस्तकाने माणसाचे मस्तक सुधारते आणि सुधारलेले मस्तक कोणाचे हस्त पण लाचारी कोणापुढे आता मस्त काही होत नाही पण लाचारीने कोणापुढे आता मस्त काही होत नाही अशक त्या गोष्टी शिक्षणच करू शकते अशक्या गोष्टी शिक्षणच करू शकते क्रांतीची मासे शिक्षणानेच नमस्कार त्या महामानवाला सांगितले की ते पिल्यावर माणूस नाही राणी लक्ष्मीबाई ताराबाई अहिल्याबाई लता मंगेशकर आपल्या देशाच्या यशस्वी कारभार पाहणाऱ्या महिला माजी पंतप्रधान इंदिरा गांधी एवढेच नाही

झाली दुसरी बाजू काय अहो तुम्ही तिला जन्माला तर घालता पण मुलाप्रमाणे समानतेची वागणूक द्यायला बळी जायचे अजूनही हे प्रकार कमी झाले नाहीत जसे कंपनी तिचे प्रॉडक्ट वेगळे करते तसे स्त्रियांना त्रास प्रकार वेगळे झाले आहेत स्त्रियांच्या दुर्गम Pan कारण तुला पिन समितीसाठी चित्र करायचंय जपत तुझं नेतृत्व लक्षात ठेव तू आपलं नाहीस तू आहेस सगळ्या नारी तुला शिक्षणाची आर धरून घ्यायचे आहे गगन भरारी तुला शिक्षणाची आर धरून घ्यायचे आहे गगन भरारी धन्यवाद